नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? तर ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला कोकणातील अशी पारंपरिक रेसिपी दाखवत आहे जी फक्त पावसात रुजून येते आणि ही शरीरासाठी खूप चांगली आहे, औषधी आहे आणि पावसात ही भाजी खावी. तर ह्या पालेभाजीचं नाव आहे टाकळ्याची पालेभाजी रेसिपी. तुम्हाला मी आता दाखवत आहे कशी बनवते ती. तर आता ही जी भाजी आहे ती आम्ही रानातून घेऊन आलेलो आहे. तर ही आधी स्वच्छ साफ करून घेतली आहे आणि त्याला अशी धुवून वगैरे चांगली अशी बारीक कापून घेतली आहे. आता फोडणीला मी 2 चमचे तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये लसूण घातलं आहे, 7-8 लसूणच्या पाकळ्या घातल्या आहेत. तुम्ही कुठलीही पालेभाजी करा त्याच्यामध्ये लसूण घाला, कारण लसूणशिवाय पालेभाजीला चव नाही. आता मी याच्यामध्ये 2 मोठे कांदे घेतले, ते बारीक चिरून घ्यायचे आणि 4-5 हिरव्या मिरच्या घेऊन बारीक चिरून त्या दोन्ही व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि ही चण्याची डाळ आहे ती मी 2 तास अगोदर भिजत ठेवली होती, ती मग त्याच्यात घालायची थोडा कांदा परतून झाल्यावर. पालेभाजीमध्ये कधीही कांदा करपवू नका, कांदा फक्त ट्रान्सपरंट व्हायला पाहिजे. आता डाळही चांगली व्यवस्थित परतून झालेली आहे. आता जी पालेभाजी आपण कटिंग करून घेतलेली आहे बारीक, ती घाला आणि त्याला व्यवस्थित असं परतून घ्या आणि मग त्याला 5 मिनटं अशी बारीक गॅसवर वाफ ठेवायला, झाकण लावून वाफ काढायला ठेवा. ही भाजी पावसाळ्यात शक्यतो खावा, कारण ही भाजी शरीरासाठी खूप चांगली आहे आणि औषधी पण आहे. तर बघा अशी वाफ काढून झालेली आहे. तर आता तुम्ही व्यवस्थित अशी परतून घ्या. आता ह्याच्यावर ही भाजी जरा जून असल्यामुळे ह्याला मी थोडं पाणी शिंपडून घेते. जास्त पाणी घालायचं नाही पालेभाजीमध्ये, थोडंसं असं शिंपडून घेतलेलं आहे आणि झाकण लावून चांगली व्यवस्थित अशी बारीक गॅसवर शिजून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी साखर घालायची अर्धा चमचा आणि एकदा व्यवस्थित परतून परत वाफ काढायला ठेवायची आहे. ह्याचं पाणी सगळं आटवायचं आहे. तर बघा मस्त अशी खायला खूप सुंदर लागते ही भाजी. तर बघा आता ही तयार आहे. तर आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे खोबरं. खोबरं घातल्याशिवाय कुठलीही भाजी आमची अपुरी आहे. तर खोबरं घातलेलं आहे. आता बघा किती सुंदर अशी भाजी झालेली आहे. आता ही भाजी तुम्ही तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर किंवा पेजेबरोबर खाऊ शकता. खूप छान लागते भाजी आणि नक्की ही भाजी करून पहा.
खूप छान लागते. तर या पद्धतीत करून पहा आणि माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की सांगा आणि काही जर चुकलं असेल तेही सांगा. तर बघा मी आता झटपट अशी ही भाजी केलेली तुम्हाला दाखवली आहे आणि ह्या भाजीला वेळही लागत नाही, 15 मिनिटात ही भाजी तयार होते. तर तयार आहे टाकळ्याची पालेभाजी. तर तुम्ही नक्की करून पहा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असे.